श्री Swami Charitra Saramrut अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञातमछेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्त खरा सदैतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राज वास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे, धाव घेती स्वामीकडे राजरजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती तयासी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयाप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणुनी कठीण कोणी एक कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करविना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलता झाला उत्तर नृपालागी परियेसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर, तैसी सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्यापरी तात्यासी सन्माने, गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले, नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती, तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती, राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यासी विचार पडला मानसी, या नगरातुनी स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर, लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने, दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामीचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती, जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करीती सर्वदा. ऐशियाने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले, तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पाप्रती, त्याज लागती विनंती करीती बुद्धिवात सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी, मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येण सर्वे वश हा चोळप्पाशी चोळप्पासी लागली आशा.
तयांच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुरवचनी, कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन, आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणूनी चलावे. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा एकोत भाविक भक्त पंचम अध्याय गोड हा श्रीरस्तु. शुभं भवतु.